चला, नमस्कार सर्वांना. या चहा घ्यायला. मी चहा ठेवणार आहे आता. चहाचा टाइम झालाय आमचा. तुमचं झालंय का चहा पाणी? नसेल झाला तर या बहिणीच्या घरी चहा घ्यायला. मुलगा पण आलाय माझ्या शाळेतून. चहा घ्यायची का रे तुला? <laughs> हा म्हणतोय. चला, तुमच्या दाजीला पण विचारावं लागणार आहे, नाही तुमचे दाजी जातीन फुगून, मग मला टेन्शन येते ते फुगल्यावर, नाही का? चला, आपण त्यांना विचारू कुठे आहेत, बघू आता एकदा. अरे, घरात तर नाही. पप्पा कुठे आहे रे शुभम?
बाहेर आहे ना.
बाहेर गेले. काय कराय माणसाला, दमच नाही निघत कामाचा. चला, आपण बाहेर जाऊ तुमच्या दाजीकडे. हे बघा, हे बाहेर मोठं ग्राउंड आहे आम्हाला वापरायला. हे बघा, हे पुठ्ठे. चला, एकदा दाजीला विचारते. मला चहा म्हणजे चहा लागते टाइमशीर, माझी तलपच झाली चहाची. दाजीला विचारू चला. तुमचे दाजी लय कामाचे बाबा हो. हे बघा कसे पुठ्ठे वगैरे काढले. हे पा तुमचे दाजीबा. काही दम सबुरी काही चीज आहे की नाही? चहा पाणी घ्यायची, मग यायचं मटेरियल लावायला.
हे कोण करायचं मग?
कोण करायचं म्हणजे होईलच ना ते. चहा प्यायला काही इतका टाइम लागणार आहे का?
मग
हम्म.
शेवटी मलाच करावं लागणार आहे.
करावं तर तुम्हालाच लागणार आहे, पण 5 मिनिटं तुम्ही चहासाठी देऊ शकत नाही का? थांबा.
तुमच्यासारखा आराम थोडाच आहे माझा.
माझं तर लय आराम आहे भाऊ.
तुमच्यासारखं नशीब नाही ना माझं.
तुमचं नशीब कोणतं खराब आहे? हा.
हे असं आहे माझं नशीब.
असं आहे का?
हम्म.
बघा बघा.
सकाळपासून सुरू.
तुम्ही नोटा गोळा करते हा?
तुम्ही नोटा उडी ती माझ्या.
एवढ्या नाही उडत बरं का, मी पण जाते माझं मी कामाला. पण चहा घेऊस तर दम नव्हता का तुम्हाला?
नाही नाही, मला चहाच घ्यायची नाही.
नव्हती घ्यायची का? बघा, तुमची दाजी खूप कामाचे म्हणून दाखवतात आणि काम कवडीचं नाहीये बरं का तुमच्या दाजीला.
हो, सगळे काम तुम्हीच करते.
बघा, दाजीला लय राग येतो तसं म्हणल्यावर. मग बाकी काय चालू आहे दादांनो? हे बघा, हे आमचं असं काम आहे. खरंच तुमच्या दाजी माग खूप काम आहे बरं का. मजाक चालू होते आतापर्यंत. हे बघा.
काय खरेदी?
काही नाही ना.
फोटो काढायचं काम चाललं.
हा, हे पा, शाळेवरचे मामा आहे आमचे ते. हे आमचा बाबा.
चहा घ्यायची की नाही मग?
नाही नाही, चहा नाही. घेऊन टाका तुम्ही चहा.
बिस्किटचा पुडा द्या बरं आम्हाला एक चहात बुडून.
नाही नाही, त्याला पैसे लागत.
घरच्या माणसाकडून पैसे घेता का तुम्ही?
मग.
हा.
हो.
पा किती खडूस आहे तुमची दाजी. फसली गंमत माझ्यावाली. दादांना देऊन टाकलं बहिणीला, तुम्ही या दाजीच्या गळ्यात बांधलं. दाजी काही ढांगाची नाही तुमची.
अजून काय बिघडलं?
<laughs> अजून आमचं काही बिघडलं नाही, पण तुमचं बिघडन ना. तुम्हाला भेटन का दुसरी?
नाही, आमचं बिघडलं चालतं, तुम्ही तुमचं क्लिअर करून घ्या.
तुम्हाला भेटन का दुसरी?
आम्ही आमचं पाहून घेऊ.
आ?
आम्ही आमचं पाहून घेऊ.
खरंच?
हो.
दे शेती नावावर करून मग.
आता आमची शेती तुम्हाला काय लागेल?
गाडी द्या नावावर करून.
अजिबात जमत नाही.
का बरं?
तुम्ही तुमचं पाहून घ्या म्हणलं ना.
आम्ही आमचं पाहू राहिलो ना मग. आम्ही आमच्या पायापुरता, आम्हाला नको का?
पण आमची जमीन तुम्ही आमची जमीन तुम्ही.
तुमचे दोन लेकरं मी सांभाळणार आहे.
नाही नाही, आम्ही आमची लेकर सांभाळून. टेन्शन नाही.
बरोबर, चालेल. दादांनो, काय करायचं कमेंट मध्ये सांगा दाजीचं. ह्या दाजीचं करायचं काय?
हा, जा आता बाय.
<laughs> चला, आपण गाडी दाखवते मी आपली. हे बघा, बघितली का? शिकायची मला पण बर का गाडी. हे बघा, लॉक आहे गाडी. काय करायचं मग? दाजी असे म्हणताय, जाय म्हणते सोडून. जाऊ का मग दाजीला सोडू? हा, काय करू सांगा बरं. सांभाळशान का दादांनो मला? सांभाळशान तुम्ही?
हा, जा जा, बाय.
बरं, बाय बाय.
बाय. जा नका परत.
बाय. हा, आम्ही पण जातो, बाय आता.